नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागांतर्गत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ मुंबई यांच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यातील नोंदित बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वितरण करण्यात आले. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते हे संच वितरित झाले.
कामगारांच्या कुटुंबियांना हे जे गृहोपयोगी साहित्य वाटपाचं जो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतला, मंत्रिमंडळामध्ये जेव्हा चर्चा झाली तेव्हा कामगार नोंदणी आणि कामगारांना काय काय फायदे दिले, दिले पाहिजेत याचा सविस्तर आढावा आम्ही मंत्रिमंडळाची जेव्हा आमची आठ दिवसात एक बैठक होते त्याच्यात आम्ही बोलत असतो. मुख्यमंत्र्याला जेव्हा आम्ही सांगितलं, म्हणलं पेटी आपण देतो, त्या पेटीचा काही फायदा होत नाही, जोडे काही कोणी घालत नाही, टोपी काही टाकत नाही, ते चिमटा जाऊन कोण काही आपलं चढत नाही स्पायडरमॅन सारखं. म्हणलं हे काही कामाचं नाही. मग खूप सर्व मंत्र्यांनी सांगितल्यानंतर मुख्यमंत्री म्हणे मग काय करायचं, तर मी म्हणलं जर आपण गृहोपयोगी साहित्य दिले तर त्या आया बहिणी आपल्याला आशीर्वाद देतील. मग पहिला लाट काय द्यायचं, तर भांडे द्यायचे, दुसरा लाट येणार आहे म्हणजे आता हेच सोबत तुम्ही पाहिलं असेल. आता दुसरा तुम्हाला कल्पना आहे, याच्यात आता मिक्सर नाही, बरोबर आहे, फ्रीज नाही, हा गॅस नाही. काल नेरले आमच्या बाया म्हणे भाऊ आता एवढं तर देऊन टाकलं ते लवकर लवकर द्या म्हणे, म्हणलं लवकर आणतो होता. अतिशय चांगलं सामान देण्याचा प्रयत्न या ठिकाणी शासनाकडून होऊन राहिला. आमचे कामगार मंत्री जे माझे सहकारी आहेत, ज्यांचा फोटो आपण लावलेला आहे, सुरेश खाडे, ते येणार होते.
आपल्या आगळ्या वेगळ्या भाषण शैलीतून नामदार संजय राठोड यांनी उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा कामगार अधिकारी राहुल काळे यांनी व्यक्त केले. यामध्ये त्यांनी विविध योजनांची माहिती दिली. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. अशाच विविध घडामोडीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.